Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. राहुरी तालुक्यातील कुक्कडवेढे इथे एका अल्पवयीन विवाहित मुलीला एका अज्ञात इसमानं फूस लावून पळून नेल्याची घटना ही 9 फेब्रुवारी रोजी सकाळच्या सुमारास घडली आहे. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेमध्ये पीडित मुलीचं वय हे 16 वर्ष आणि 5 महिने असून तिचे 4 वर्षांपूर्वी लग्न झालंय. ती मूळची धुळे जिल्ह्यामधील असून तिच्या पतीबरोबर ऊस तोडणीच्या कामानिमित्त राहुरी तालुक्यातील कुक्कडवेढ इथे ती राहत आहे. 9 फेब्रुवारी रोजी सकाळी 9च्या दरम्यान पीडित मुलगी तिच्या पतीसोबत ऊस तोडणीचं काम करत होती, तेव्हा तिनं मी घरामधनं डबा घेऊन येते असं पतीला सांगून ती निघून गेली होती. ती बराच वेळ झाला परत आली नाही म्हणून तिच्या पतीनं तिला घरी जाऊन पाहिलं असता ती घरामध्ये नव्हती. त्यानंतर पीडित मुलीच्या नातेवाईकांनी तिचा परिसरात शोध घेतला, मात्र ती कुठेही सापडली नाही. तिला कोणीतरी अज्ञात इसमानं अज्ञात कारणासाठी फूस लावून पळून नेलं अशी तिच्या नातेवाईकांना खात्री झाली. त्यानंतर पीडित अल्पवयीन विवाहित मुलीच्या वडिलांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. त्या फिर्यादीवरून अज्ञात इसमाच्या विरोधामध्ये अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.